पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दोंडाईचामध्ये मोतीबिंदू शिबिर. भारतीय जनता पक्ष दोंडाईचा आणि rotary club of Dondaicha seniors यांच्या संयुक्त विद्यमानं शंकरा I hospital Anand आणि प्रवीण I clinic Dondaicha यांच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी प्रवीण I clinic, rotary मार्ग येथे संपन्न झाले. शिबिराचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष विक्रम पाटील यांनी केलं. याप्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा रोटरी सिनियर्सचे अध्यक्ष प्रवीण महाजन, शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे, माजी जिल्हा उपाध्यक्ष विजय मराठे, माजी बांधकाम सभापती निखिल जाधव, माजी आरोग्य सभापती कृष्णा नगराळे, याचबरोबर जितू गिरासे, नरेंद्र गिरासे, अनिल सिसोदिया, महेंद्र गिरासे, संजोग रामोळे, सोशल मीडियाचे प्रमुख अशोक गिरासे, रोटरी सिनियर्सचे कार्यकारी सचिव रवींद्र पाटील, त्याचबरोबर सचिव डॉक्टर अनिल धनगर, सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश अहिरराव, सुनील वानखेडे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शिबिरात एकूण अठ्ठ्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. यातील एक्केचाळीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आलं आहे. सर्व रुग्णांची सर्वतोपरी व्यवस्था मोफत करण्यात आली आहे. लोकनायक न्यूजकरिता संजय कोळी, दोंडाईचा.
Loknayak News.